काय झालं तिकड तुम्ही काय झालं मला बघू दे काय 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 मला सांग काय काय झालं पण काय कराय तुझं म्हणणं काय सांग मला काय म्हणणं आहे सांग की काय म्हणणं आहे तुम्ही शाळेत चढ घेणं देणं नाही तुमचं शाळेत चढवतात फक्त मला ना डबडी वागतात कोणाला काय म्हणत नाही म्हणून कोण काय म्हणलं तुला कोण काय म्हणलं जाव तिकड तुम्ही वहिनी मीनाक्षी वहिनी काय झालं अ काय झालं काय झालं सांग तिकड काय झालं सांग की काय झालं अ काय झालं अगं पोर तुझी ती अग ले केशवनी गाडी नेली हॉस्पिटलला रोज तर की सोडवायला मी सोडवा जातोय ना रोज पोहरांना अय का कोणाचा ताव कोणा काढलाय बघितलं का कस व्हायचं अ विषय कुठे गेला तिकड अगं पण रिक्षा लावून टाकू गाडी बैठले ग कसं तावय कसा आहे हाय का त्या चावाला काय चव चोता काय ह नाही माशाला वाटायचं काहीतरी घरात झालं या मोठ रागाचा तवा आला ती तुम्हाला सांगतो हातपाय पण चोरन माझ झालं झालं काय होईने झालं काय सांगाव तुम्ही आता एवढ्यात सांगा की काय सांगा की काय झालं आता एवढ्यात वर होते कुठ काय झालं सांग काय झालं ग मनाने काय झालं बर सांग तुझं म्हणणं काय मला सांग म्हणणं काय सांग मला लवकर काय की म्हणणं मला कळू दे मला अरे कळ कळल्याशिवाय तर मला कस कळणार तू सांगितली शिवाय कळणार तरी कस बोलके तुमच्या मला काय झालं मला कळू दे तर म्हणणं काय मला कळल्याशिवाय वय नाही तिचं म्हणणं कळल्याशिवाय मला कळणार आहे का कसं काय हा सांगा <laughs> रिक्षा लावून टाकू बस लावून टाकू का ओमला पण शाळेला सोडवाय <laughs> नाही आला आणायला अहो <laughs> आता केशव गेलाय जाऊ केशवची गाडी नेली बाप्पाने हा <laughs> आणि माझी गाडी नेली दोघांना म्हणून आज मी सोडायला गेलो नाही हा म्हणून सोडवायला की सांग लावायची मला कुणाच घ्यायला देणं नाही तुमचं नाही तर पोरात माझे माझं काम करत त्याला बस आणखी लावत आहे शाळेत

कुठं देऊ सोडून तुला वनवासा द्यायचं सोडून कुठं सोडायचं काय म्हणलं का आप म्हणलं पोरगी तीन दिवस झालं मला चहाच इस्तरत नाही परत खुनशाने करते अस तस हे म्हणली मी आप अवं झालं काय झालं काय माझी गाडी नेली केशवने केशवची गाडी नेली बप्पाने म्हणून मी काय म्हणलं आता राधूला तर बस आहे शाळेला ओमला शाळेला उरप ती ओम तर एकतर उरकत नाही तरच देतो हा तरच देतो आणि मग ती आपाला म्हणलं की बाबा सोडून ये शाळेत आणि आप म्हणलं की बाबा लगेच मला ती चहा देत नाही तीन दिवस झाले मला चहा द्या नाही इचरा नाही केवढ्याच म्हणून असं तसं मग त्यामुळं झालंय आपा गेला ते म्हणते सर पोहारीला बस लावून टाका म्हणलं लावतो बस लागली किरकिर किरकिर -किर करा मी तुझे नंबरवर मला फोन कर फोन कर माझे नक्की फोन कर पण बरं झालं तुला तरी मला काय सांगतो तुम्ही कसा म्हणता रूट काय करते म्हणजे फोन लागायचा फोन दिला काय केलं की मला त्या ओरून दे पाती तुगाच बोल ते करत या या खाली या तुम्ही का अवघड या बा बघितलं का कसं या आता विषय असा मित्रांनो तुम्हाला सांगतो की राधुल हाय बस शाळेला जायला रोजच्या रोज येते आणि ओमला नाही कृष्णाला हितले तर जवळ आपल्या घरा पैसे म्हणून आम्ही सोडून येतो विषय असा होतो की केशवने गाडी तिकडे नेली म्हणून गाडी नव्हती म्हणून आम्ही आपाला कॉल केला एकतर ओम उठत नाही लवकर लय किरकिर करतो त्रास देतो रडकुंडे जीव आणतो त्या पोराला रोज दहावीस रुपये द्या लागतात तेव्हा ती शिवाय जातो मग त्याला उरकवलं आलं बघतोय तर गाडी दारत नाही मग गाडी दारत नाही तर मग केला आपाला कॉल आपा उशीर आलं तर अश्विनी ताईला कॉल केला अश्विनी बघितला होता तुम्ही हिडो मध्ये अश्विन ताई पण आलता नेहायला आपाने तिकडे शंभूला कॉल केला मिनुस तुझा तर नासाल तसं तुझं तुझा शंभू गाडी घेऊन आलं नेहाला बरं तवर तर ह्या दोघांच्या मध्ये अश्विनीच्या नापाच्या मध्ये आपाच आलं नेहाला शंभूच्या आपा आलं ओमला घेऊन जाताना म्हणलं ह्या पुरीचे नाटकं बघतोय असं करते तशी करते कि बाबा मला चहा इचराय किंवा जेवायची इचरा नाही असली सुनाई बाई असं तसं बरच काय काय प्रियंकाला बोलून गेलं प्रियंका म्हटली मी एवढं करून धरून सुद्धा मला तर एवढं बोलणं खायला लागतं एवढंही होतय आहे म्हणून ती पिसळली आणि झालं काय काय एक एकतर चिडचिड झाली तुम्हाला सांगतो एवढं लोक काढून द्यायसाठी आता तिला येते काढून द्यायला ही एक पोरगी एक तर ती झाली चिडचिड काय झाले राधू राजारी तिचा डबा नेऊन द्यायचा लेकरांचं दोन शिळेचं बघायचं उरका उर्के करायचं दोन बांधे ही मसाला भरायचं रात्री मग हे होतं चिडचिड आणि त्यात तु वरण तुम्हाला सांगतो हे असलं आपण आता मी काय करू मला काहीच माहित नव्हतं कशाला तुम्ही ते काय म्हणत म्हणताय तिला उघड काय म्हणते चहा दिला नाही दिला नाही तुम्हाला त्याने कुठला तुम्ही त्या तुम्ही घालवता येईल पूजा पूजा पशी काय सांगताय हिज तुम्ही लावता या तुम्ही हिज सांगताय तिला आणि तिचं सांगताय हिला असं करताय

मग आता शाळेत नाही यायला तुम्हाला सांगितलं नाहीच गप्प काय म्हणायची गरज आहे काय म्हणतो तीन दिवस झाले चरलाय काय मग काय म्हणलं आता पोहराच काम उठायचं तुम्ही म्हणजे पोरीची चुक हिजी हिचं काम आहे उठायचं पोहरांचा काय म्हणून उपयोग नाही पोरांच्या आईने उठायला लागतंय लवकर पोरांनी लवकर उठायचं असतं काम आहे सायपा करून द्यायचं होय होईन हँग नाही डोकं पिकलं आपले पिकले पाहिजे सारी होई नाही गलास पडायला लागले हातातले कसं व्हायचं होय खरं आपल्या विषय मिटला जाऊ द्या तुम्ही किती <laughs> <laughs> <laughs>